नमस्कार मित्रांनो, Anjanisut या आमच्या चॅनेलवर तुमच्या सगळ्यांचे स्वागत आहे.
काल माझ्या एका मित्राचा फोन आला होता. तो म्हणाला, यार जीवनात मजा उरली नाहीये. कॉलेजमधला तो उत्साह, ती सुट्टीची मजा आता काहीच राहिलं नाही. अगदी भाज्याही पूर्वीसारख्या चविष्ट वाटत नाहीत. जेवण सुद्धा पहिल्यासारखं चवीचं नाही राहिलेलं. मनात नुसता विचारांचा गोंधळच आहे. ही गोष्ट फक्त माझ्या मित्राची नाही, आपल्या सगळ्यांची आहे. मित्र, कधी तुम्हाला असं वाटतं का की हे जीवन किती धावपळीचं झालंय? सकाळी डोळे उघडल्यापासून ते रात्री झोप येईपर्यंत एक अनामिक ओढ, एक अज्ञात ताण सतत मनावर असतो. मन कधी भूतकाळात घुटमळतं तर कधी भविष्याच्या चिंतांनी भरलेलं असतं. सोशल मीडियावर सतत बदलणारे विषय, ट्रेंड्स आणि इतरांचं यश पाहून आपण अस्वस्थ होतो. या सततच्या आवाजात, या गर्दीत आपण स्वतःला मात्र हरवून बसतो. अशा वेळी गरज असते शांतपणे एकांतात स्वतःला समजून घेण्याची. एकांत म्हणजे एकटेपणा नव्हे बरं, कारण एकांत आणि एकटेपणा यात फरक असतो. एकांत आपण निवडतो स्वतःशी संवाद साधण्यासाठी. आणि आज आपण अशाच एका प्रवासावर निघणार आहोत जो आपल्याला सध्याच्या क्षणात जगायला शिकवेल. जाणून घेऊया झेन तत्वज्ञान. हा प्रवास आपल्याला शांती आणि आनंदाचा मार्ग दाखवणार आहे. ही फक्त एक विचारधारा नाही, तर संपूर्ण जीवनशैली आहे. आजच्या धावपळीच्या गोंगाटलेल्या जगात जिथे प्रत्येक क्षणात स्पर्धा, चिंता आणि असंख्य विचारांचं ओझं आहे, तिथे झेन मानसशास्त्र आपल्याला अंतर्मुख होऊन शांततेकडे नेणारं एक प्रकाशदीप आहे. झेन एक जीवनशैली आहे, एक दृष्टिकोन आहे जो आपल्याला जीवनातील प्रत्येक क्षणाचा अनुभव घेण्यास शिकवतो. आपल्या मनाला शांत करण्याचा आणि आतून येणाऱ्या आवाजाला ऐकण्याचा मार्ग तो आपल्याला दाखवतो. झेन हा बौद्ध धर्माचा एक प्रवाह आहे जो चीनमध्ये चॅन आणि जपानमध्ये झेन म्हणून विकसित झालाय. झेन म्हणजे विचारांच्या पलीकडे जाणं, वर्तमान क्षणात पूर्णपणे जगणं आणि अनुभवातून सत्य शोधणं. झेन सांगतं, आयुष्याचा अर्थ शोधू नका, फक्त आयुष्य जगा. आपलं मनच आपला गुरु आहे. शांत झाल्यावरच खरी उत्तर मिळतात. संत तुकाराम महाराज म्हणतात, मन करा रे प्रसन्न, सर्व सिद्धीचे कारण, हेच झेनचं मर्म आहे. झेन म्हणतो, don't seek the meaning of life, just be present in life. आयुष्याचा अर्थ शोधू नका, फक्त आयुष्य अनुभवा. आपलं मनच आपला गुरु आहे. आपलं मन शांत असेल तर आपल्याला सगळी उत्तरं समजतात. प्रत्येक माणसात बुद्धत्व आहे, फक्त त्याला जागं करावं लागतं. आपलं मनच आपला खरा गुरु आहे हे तुम्ही कधी अनुभवलंय का? कधी कधी बघा, गोष्टींची उत्तरं आपण कोणालाही न विचारता स्वतःच शोधतो. कधी एखादा मोठा निर्णय घ्यायचा असतो किंवा आयुष्य एखाद्या कठीण वळणावर येऊन थांबतं आणि तेव्हाच आपल्या आतून आवाज येतो, हे कर, हेच योग्य आहे. हो, हेच आपलं अंतर्ज्ञान, ज्याला आपण अंतःप्रेरणा म्हणतो, इंट्युशन म्हणतो. पण हे संकेत, हे अंतशब्द आपल्याला तेव्हाच मिळतात जेव्हा मन पूर्णपणे शांत असतं.
बघा, जसं स्थिर आणि स्वच्छ पाण्यात आपलं प्रतिबिंब स्पष्ट दिसतं, तसंच शांत मन आपल्याला आयुष्याचा खरा आरसा दाखवतं. पण जर तेच पाणी सतत हलत असेल, गढूळ असेल, तर त्यात काहीच स्पष्ट दिसत नाही. तसंच जर मन गोंधळलेलं असेल, विचारांनी, चिंतांनी, राग, द्वेष यांनी भरलेलं असेल, तर तिथं कोणताही स्पष्ट निर्णय दिसत नाही. मग यासाठी काय करायचं? उपाय आहे डिक्लटरिंग. डिक्लटरिंग म्हणजे अनावश्यक गोष्टी दूर करणं. फक्त घरातूनच नाही, तर आपल्या मनातूनही. झेन तत्वज्ञान सांगतं, साधेपणा म्हणजे सौंदर्य. जसं घरात नको असलेल्या वस्तूंनी जागा अडते, तसंच मनातही जुन्या विचारांनी जागा अडवलेली असते. तुमचा मोबाईल उघडा आणि बघा किती ॲप्स, व्हिडिओज, जुने मेसेजेस आहेत जे तुम्ही वापरतच नाही, जे फक्त जागा घेतात आणि फोन हळू करतात. ते हटवा, डिलीट करा. घरात सुद्धा बघा अशा किती वस्तू आहेत ज्या वापरात नाहीत, पण वर्षानुवर्ष, दिवसेंदिवस तिथेच आहेत. त्यांनाही वेळ आली आहे बाहेर जाण्याची. हे सगळं करताना हळूहळू मनातलाही कचरा साफ होतो, मन हलकं होतं, शांतीकडे झुकतं. आणि मग ऐकू येतो आपला खरा गुरु, आपलं अंतर्ज्ञान, आपलं स्वतःचं मन. म्हणून स्वतःला एकदा विचारून बघा, मी खरंच मनाचं ऐकतोय का, की फक्त बाहेरच्या आवाजात हरवत चाललोय? त्यासाठी फक्त 5 मिनिटं शांत बसा आणि उत्तर शोधा, कारण ते कुठेही बाहेर नाही, ते तुमच्याच आत लपलेलं आहे. या पुस्तकात काही महत्वाचे धडे आहेत. त्यामध्ये आहेत, दिवसाची हेतुपूर्वक सुरुवात करा. कधी कधी वाटतं आपल्याकडे वेळच नाही, फार धावपळीत आपल्या दिवसाची सुरुवात होते. पण नीट विचार करून बघा, आपण सकाळी उठल्याबरोबर काय करतो? मोबाईल हातात घेतो आणि कारण नसताना त्यातल्या रील्समध्ये हरवून जातो. त्याच क्षणी आपली धावपळीची दिनचर्या सुरू होते. पण जर आपण सकाळची सुरुवात शांततेने केली तर दिवसभरासाठी आपली ऊर्जा वेगळीच असेल. सकाळी उठून एक क्षण शांततेत घालवा, सूर्योदय पहा, थोडा वेळ स्वतःसाठी राखून ठेवा. ही झेनची शून्यता, जिथे काहीच नाही पण सर्व काही आहे. शून्यता सामान्य अर्थाने शून्य म्हणजे काहीच नाही, पण झेनमध्ये शून्य म्हणजे अटळ शांतता. शून्यता म्हणजे काहीच नसणं नाही, तर ते आहे विचारांचं ओझं न बाळगता जगणं. अनेकांना वाटतं की शून्यता म्हणजे मग विचार करायचाच नाही का? पण त्यावर झेन स्पष्ट उत्तर देतं, विचार करायचे पण त्यांचं ओझं नाही घ्यायचं. म्हणजे काय, तर विचार येतील जातील, पण आपण त्यात अडकायचं नाही. शून्यता म्हणजे मनावर कोणत्याच विचारांचं वजन न ठेवता वर्तमान क्षणात पूर्णपणे असणं. जसं आकाशात ढग येतात आणि जातात, तसं आपल्या मनात विचार येतात आणि जातात. आपण आकाश असावं, स्थिर आणि जागरूक. यासाठी एक प्रॅक्टिकल टूल आहे. दररोज फक्त 5 मिनिटं डोळे बंद करा आणि श्वास पहा. काहीही बदलण्याचा प्रयत्न न करता येणारे विचार फक्त पहा. त्यांच्याशी झगडू नका, त्यांना नकार देऊ नका. ते आहेत म्हणून त्यांना हो म्हणा आणि मग शांततेनं त्यांना जाऊही द्या. याच अवस्थेला झेनमध्ये शून्यता म्हणतात, जेथे शांतता म्हणजे विचारांचा अभाव नव्हे, तर त्यांच्या ओझ्याशिवाय अस्तित्व असणं आहे. साधेपणा अंगीकारा. कमीत कमी वस्तू ठेवा. जितकं घरात ओझं कमी, तितकंच मन हलकं. मिनिमलिझम ही झेनचीच ओळख आहे. भारतीय परंपरेतही आपण म्हणतो, वस्त्र आणि वस्तू गरजेपुरत्याच असाव्या. साधेपणात सौंदर्य आहे. झेन ही केवळ तत्वज्ञान नसून एक जीवनशैली आहे, जिथे आपण जितकं कमी करतो तितकं आपण जास्त अनुभवतो.
आजच्या डिजिटल युगात आपल्या घरात, मनात, मोबाईलमध्ये अनावश्यक गोष्टींचा अक्षरशः भरणा झालेला आहे. आपलं घर भरलेलं वाटतं, मन सुद्धा थकल्यासारखं वाटतं. अशा वेळी झेन आपल्याला सांगतो, फक्त जे आवश्यक आहे ते ठेवा, बाकी सर्व गोष्टी तुमच्या शांततेवर हक्क घेतात, त्या बाजूला सारा. उदाहरणार्थ, एका मोठ्या मोबाईलमध्ये असंख्य ॲप्स आणि सतत येणाऱ्या नोटिफिकेशनमुळे आपण ताणतणावात जातो. पण झेन म्हणतो, एक नोटबुक, एक विचार, एक कृती इतकंच पुरेसं आहे. साधेपणामध्येच खरी सौंदर्य आहे. या विचारसरणीचे पालन करणारे अनेक यशस्वी आणि विचारवंत लोक आपल्या दैनंदिन आयुष्यात एकच प्रकारची कपड्यांची निवड करतात. यामागील उद्देश असा असतो की आज कोणते कपडे घालावे या प्रश्नावर वेळ आणि मानसिक ऊर्जा खर्च न करता ती शक्ती अधिक महत्वाच्या निर्णयांकडे वळवता येते. आपल्याला वाटतं की सारखेच कपडे घालणं म्हणजे आपली प्रतिमा खराब होईल, पण हे विचारच आपली शांतता हिरावून घेतात. दर आठवड्याला घरातील 3 अनावश्यक वस्तू बाजूला काढा. ही क्रिया केवळ जागा मोकळी करत नाही, तर तुमचं मनही हलकं करते. Decluttering the space is decluttering the mind. Zen सांगतो, जसं बाह्य जागा स्वच्छ ठेवतो तसंच आतलं मनही स्वच्छ ठेवा. झेनचं एक अत्यंत खोल आणि प्रभावी तत्व आहे, मनावर नियंत्रण. झेन म्हणतो, आपलं मनच आपला शत्रूही असू शकतं आणि मित्रही. आपलं मन सतत काही ना काही विचार करत राहतं. हेच विचार गोंधळ, चिंता आणि तणाव यांचं कारण बनतात. पण झेन मानसशास्त्र आपल्याला शिकवतं, मन हे एक साधन आहे, आपण त्याचे मालक आहोत. मनावर नियंत्रण मिळवण्यासाठी ध्यान, मेडिटेशन हा एक प्रभावी मार्ग आहे. रोज काही मिनिटं फक्त शांत बसून श्वासाकडे लक्ष द्या. विचार थांबवण्याचा प्रयत्न न करता त्यांचं फक्त निरीक्षण करा. हळूहळू मन स्थिर व्हायला लागतं, शांत होतं. झेनचं अजून एक मूलभूत तत्व आहे, साक्षीभाव. भगवद्गीतेतही असाच संदेश आहे, साक्षीभावाने जगणे. आपण माहितीच्या काळात जगतो. सोशल मीडियावरून आपल्याला सतत माहितीचा मारा होतो. कधी योग्य, कधी चुकीची, कधी फक्त कल्पनाविलास माहिती आपल्याकडे येत असते. पण ही सगळी माहिती आपण मनात साठवत राहतो आणि मग सुरू होतो गोंधळ. काय खरं, काय खोटं, काय करावं, काय करू नये, काय बरोबर, काय चुकीचं, या सगळ्या गोष्टींचा गोंधळ. आणि म्हणून आवश्यक आहे जाणीवेची, अवेअरनेसची. तुकोबारायांनी एका अभंगात म्हटलंय, सत्य असत्याशी मन केले चाडी, मानी आले नाही बहुजना. मन चाडणं म्हणजे स्वतःच्या मनाशी संवाद साधणं. पण हे शक्य होण्यासाठी मन शांत, स्वच्छ आणि मोकळं असणं गरजेचं आहे. मन मोकळं ठेवा. नवीन काही शिकताना मला सगळं माहीत आहे असं समजू नका. प्रत्येक क्षण नव्याने जगा. आपल्या मनात दररोज हजारो विचारांचे तरंग उठतात. झेन म्हणतो, हे विचार म्हणजे वाहणारी नदी आहे. तुम्ही त्या नदीत उडी न मारता फक्त किनाऱ्यावर उभं राहा आणि ती वाहताना पहा. म्हणजेच विचारांचं निरीक्षण करा, पण त्यात अडकू नका. कोणत्याही गोष्टीकडे बिगिनर्स माइंडच्या दृष्टिकोनातून बघा.
या माहिती युगामध्ये लोकांना खूप सारी माहिती आहे, पण आयुष्यात त्याचा वापर कसा करावा याबद्दल ते गोंधळलेले आहेत. आणि मग तीच माहिती ते दुसऱ्याला देत राहतात आपली हुशारी दाखवण्यासाठी. हास्यास्पद गोष्ट आहे. कधी कधी सोशल मीडियावर संवाद कसा साधावा आणि शांत कसं राहावं याचे वाद होताना आपण पाहतोय, कारण आपल्याकडे बिगिनर्स माइंड नसतो, तो असायला हवा. भावनांचा स्वीकार करा. आपल्याला दुखावणाऱ्या भावना, त्रासदायक आठवणी, अपयश, राग, भीती, आपण या भावना झटकून टाकण्याचा प्रयत्न करतो. पण झेन उलट शिकवतो, स्वीकारल्याशिवाय शांती मिळत नाही. स्वीकार म्हणजे त्या भावना योग्य आहेत असं नाही, पण त्यांचं अस्तित्व मान्य करणं. जेव्हा आपण झगडणं थांबवतो तेव्हा शांततेला जागा मिळते. झेन सांगतो, दुःख, राग, भीती या भावना टाळू नका, त्यांना सामोरे जा, स्वीकारा, कारण जे आहे ते आहे. जसं पाणी कुठेही जातं, कोणताही आकार घेतं, पण त्याचं मूळ स्वभाव शांतता कायम असतं. एक साधं उदाहरण बघा. समजा कोणीतरी तुमच्यावर ओरडलं, आपलं मन लगेच प्रतिक्रिया देतं, आपलाही आवाज वाढतो. पण झेन विचारतो, हा फक्त आवाज आहे, मी तो ऐकतोय, पण मी त्याला उत्तर देणं खरंच गरजेचं आहे का? हा विचार प्रतिक्रिया आधीचा एक क्षण आहे. हेच आहे जागरूकतेचं बीज. पुढच्या वेळी तुम्हाला राग येतोय किंवा कोणत्या गोष्टीवर तुम्ही प्रतिक्रिया देणार आहात, त्यावेळी थोडा वेळ थांबा. 10 सेकंद फक्त श्वास घ्या. Pause, breathe and respond. या छोट्याशा पद्धतीमुळं आपण क्षणाचं भान राखू शकतो आणि अंध प्रतिक्रिया न देता विचारपूर्वक उत्तर देऊ शकतो. झेनचं सार म्हणजे साक्षी भावातून जगणं, ज्यातून मिळते खरी शांतता, खरी समजूत आणि स्वतःशी होणारी खरी मैत्री. कृतज्ञता जोपासा. छोट्या छोट्या गोष्टींसाठी रोज धन्यवाद म्हणा. एक गरम चहा, आईच्या हसऱ्या चेहऱ्यासाठी, दिवसभरात मिळालेल्या एखाद्या शांत क्षणासाठी. हे क्षण लहान वाटतात, पण त्यात दडलेला आनंद मोठा असतो. कधी दातात अडकलेला अन्नाचा कण बाहेर काढल्यानंतर सुद्धा एक प्रकारचं सुख मिळतं, त्यात मजा आहे, नाही का? आपल्याकडे कदाचित फार मोठ्या गोष्टी नसतील, पण या छोट्या छोट्या सुखांमुळेच आपलं आयुष्य हलकं, सुंदर आणि अर्थपूर्ण होतं. म्हणून रोज अशाच क्षणांचा आभार मानायला विसरू नका. वर्तमानात राहा. जेव्हा जुना विचार पुन्हा डोकावतो तेव्हा स्वतःला एकच प्रश्न विचारा, आत्ता या क्षणी मी त्या विचाराचं काय करू शकतो का? <laughs> बहुतांश वेळा उत्तर असतं काहीच नाही, कारण भूतकाळ गेला आहे आणि त्याची चिंता करून आजचा क्षण गमावण्यात काहीच अर्थ नाही. भूतकाळातून जर काही शिकवण मिळत असेल तर ती फक्त लक्षात ठेवा आणि पुढे चला. वर्तमानात जगा. स्वामी विवेकानंदांनी म्हटलेलं आहे, जगण्यासाठी एक गोष्ट निवडा आणि पूर्णपणे तीच जगा. हेच तर झेनचं तत्वज्ञान आहे. वर्तमानात पूर्ण रमणं. एक क्षण थांबा, विचार करा. तुम्हाला एखादी सुंदर भेटवस्तू मिळाली पण ती उघडलीच नाही, तर त्याचा आनंद काय मिळेल बरं? तुम्ही जर त्या भेटवस्तूत काय असेल याचा विचार करत राहिलात पण अनुभवच घेतला नाही तर काय उपयोग? वर्तमान हेच एक सुंदर गिफ्ट आहे, त्याला उघडा आणि अनुभव घ्या. हे जीवनाचं सौंदर्य आहे, छोट्या छोट्या क्षणात लपलेलं सुख. यासाठी आज जेवताना मोबाईल बंद ठेवा, फक्त जेवणाची चव अनुभवायला शिका.
चालताना मोबाईल नको, पावलांचा आवाज ऐका, वाऱ्याची झुळूक अनुभवा, आजूबाजूचं सौंदर्य अनुभवा. कारण Zen Psychology सांगतं, अपूर्ण क्षणात कधीही पूर्ण समाधान होऊ शकत नाही. कोणीतरी विचारतंय, कसं शक्य आहे सगळ्या वेळी माइंडफुल राहणं? त्याचं उत्तर सोपं आहे. संपूर्ण वेळ नाही, पण दररोज एक क्रिया तरी पूर्ण लक्ष देऊन करा. चहा पिताना त्याचा वास, उष्णता, चव यावर पूर्ण लक्ष द्या. पूर्वी सहज गमावलेले हे क्षण आता आनंद द्यायला लागतात आणि हळूहळू पूर्ण वेळ माइंडफुल होण्यासाठी आपला सराव होतो. म्हणूनच दररोज एक वन माइंडफुल मिनिट ठरवा. फक्त त्या क्षणात तरी पूर्णपणे राहा, आत्ता आणि इथेच. इतकं सोपं आहे ते. प्रत्यक्षात कठीण होईल, कारण आपलं मन सतत भूतकाळ किंवा भविष्यात भटकतं. आपण असं समजतो की भूतकाळातील चुका त्रास देत आहेत किंवा भविष्याची भीती सतावत आहे. पण झेन सांगतं, आजचा क्षण हाच खरा सत्य आहे. भूतकाळ गेला, तो बदलता येत नाही. भविष्य अजून आलंच नाही, मग त्याची चिंता कशाची? या सगळ्याची चिंता करत आज हरवून बसायला नको. त्यामुळे हे मन शांत ठेवण्यासाठी ध्यानधारणा हे मनाचं औषध आहे. नकारात्मक विचार आले की श्वासाकडे लक्ष द्या. दीर्घ आणि शांत श्वास घ्या. शांत जागी बसा. श्वासावर लक्ष केंद्रित करा. मन भरकटेल, पण पुन्हा प्रेमाने श्वासाकडे आणा. नियमित ध्यानामुळे मन एकाग्र होतं आणि तणाव कमी होतो. आपण असं मानत असतो की यश मिळालं की, पैसा आला की मग आनंद मिळेल. पण झेन शिकवतं, आनंद बाहेर नाही, तो तुमच्या आत आहे. त्यामुळे प्रत्येक क्षणाला प्रेमाने, शांतीने आणि संपूर्णतेने जगा. आजपासून प्रत्येक क्षणाचं स्वागत करा. भूतकाळाचं ओझं, भविष्याची चिंता बाजूला ठेवा. आत्ता आणि इथेच जगा. स्वतःच्या आत असलेली शांतता, समजूत आणि आनंद शोधा. कारण हेच आहे झेन आणि हेच आहे खरं जीवन. बदल स्वीकारा. बदल हा जीवनाचा नियम आहे, पण आपण त्याला घाबरतो. अनिश्चिततेची भीती वाटते. पण निसर्गाकडे पहा. एक लहानसं बीज मातीतून बाहेर येतं, पाने येतात, फुलं येतात आणि ते बीज एक सुंदर झाड बनतं. जर त्या बीजाने बदल नाकारला असता तर सौंदर्य कधीच जन्माला नसतं आलं. झेन सांगतं, बदल म्हणजे संधी आहे. नवीन नोकरी असो, नवीन शहर किंवा एखादी कठीण आव्हानं, त्यातून तुम्ही काहीतरी शिकता. बदल ही भीती नाही, ती एक वाट आहे. बदलाला संधी समजा, त्यातूनच काहीतरी नवं जन्मतं. बदल स्वीकारा, कारण तोच तुम्हाला पुढे घेऊन जातो. कधी कधी वेगळ्या रंगाचे कपडे घालून बघा किंवा रोजच्या मार्गाऐवजी नवीन रस्त्याने घरी या. या छोट्याशा कृतीतूनही तुम्हाला स्वतःत एक नवीनता जाणवेल. बदलाला विरोध करू नका, त्यात वाहून जा, कारण त्याच प्रवाहात खरं आयुष्य आहे. शांततेचा शोध आणि स्वतःशी संवाद करा. आपण सतत बाहेरच्या जगात पाहतो, ऐकतो, बोलतो आणि स्वतःशी कधी संवाद साधतो का? थोडा वेळ स्वतःसाठी ठेवा. मौनात बसा. मौन म्हणजे रिकामेपणा नव्हे, तर आतली जागरूकता. तुम्ही कोण आहात, काय अनुभवत आहात हे समजून घेणं हेच खरं आत्मचिंतन. तुकाराम महाराजांनी म्हणून ठेवलंय, मन करा रे प्रसन्न, सर्व सिद्धीचे कारण.
शांत मन हेच सर्व साध्याचं मूळ आहे. अशा शांततेचा अनुभव घ्यायचा असेल तर विपश्यना ध्यान ही एक अत्यंत प्रभावी पद्धत आहे. ही भारतात प्राचीन काळापासून चालत आलेली ध्यान पद्धती आहे आणि झेन तत्वज्ञानाशी खूपच सुसंगत आहे. विपश्यना म्हणजे साधं राहणं आणि गोष्टींकडे जसंच्या तसं पाहणं. या ध्यानात आपण फक्त आपल्या श्वासाकडे लक्ष केंद्रित करतो, मनाच्या हालचाली पाहतो, पण त्यावर प्रतिक्रिया देत नाही. हे ध्यान आपल्याला बाहेरील गोंगाटापासून मुक्त करतं आणि एका नितांत शांततेकडे घेऊन जातं. स्वतःला एक सतत प्रश्न विचारत राहा, तू खरंच जगतोयस का, की फक्त जगण्याचा अभिनय करतोयस? हा प्रश्न आपल्याला आत डोकावायला भाग पाडतो. पण आता यासाठी कुठल्याही आश्रमात जाण्याची गरज नाही. विपश्यना आणि झेन आपल्या रोजच्या आयुष्यात सुद्धा शक्य आहे. त्यासाठी काही टिप्स अवलंबा. दिवसाची सुरुवात मोबाईल शिवाय करा. फक्त 5 मिनिटं मौनात बसा. जेवताना मोबाईल बाजूला ठेवा. फक्त चव अनुभवायला शिका. रोज एक चांगला विचार लिहा. कृतज्ञतेने दिवस सुरू करा. घरातील अनावश्यक वस्तू दर आठवड्याला बाहेर काढा. मन आणि जागा दोन्ही स्वच्छ करा. श्वासावर लक्ष द्या. प्रतिक्रिया देण्याऐवजी शांतपणे उत्तर द्या. सत्य तुमच्याच आत आहे. शांत व्हा आणि त्या सत्याला अनुभवू द्या. हीच खरी जागरूकता, हेच आत्मिक सुख. झेन म्हणजे प्रत्येक क्षणात जगण्याची कला. जर तुम्हाला हे ऐकताना एखाद्या क्षणी शांती वाटली असेल तर ते फक्त विचारांपुरतं मर्यादित ठेवू नका. आजपासून झेन जगायला सुरुवात करा. झेन मानसशास्त्र म्हणजे कोणतीही जादू नाही. ही फक्त एक साधी पण सखोल अशी जीवनशैली आहे. एक सवय आहे थांबण्याची, पाहण्याची, अनुभव घेण्याची आणि श्वास घेण्याची. सोपं जगणं हीच खरी कला आहे. मित्रांनो, तुम्ही आजपासून फक्त एक गोष्ट करा, सजगपणे श्वास घ्या आणि स्वतःला विचारा, आज मी खरंच जगतोय का? कारण तुमचं उत्तर बाहेर कुठेही नाही, ते तुमच्याच आतमध्ये आहे. झेन म्हणजे शांती शोधणं नाही, तर स्वतःमध्ये आधीपासूनच असलेली शांती ओळखणं. तुमचं मनच तुमचं मित्र आहे आणि तेच मन शांततेला स्वीकारायला तयार झालं की तुम्ही झेनच्या मार्गावर आहात. खाली कमेंट करून सांगा, तुमचं मन शांत आहे का आणि तुम्ही खरंच आयुष्याचा आनंद घेताय का? आज एक सजग श्वास घ्या, एक चिंता बाजूला ठेवा आणि या क्षणाचं सौंदर्य अनुभवा. कारण Zen the art of simple living सांगतं, सोपं जगणं हीच खरी कला आहे. धन्यवाद.
चांगल्या भविष्यासाठी चांगल्या विचारांची शिदोरी घेऊया. त्यासाठी Anjanisut आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक करा.